नमस्कार मित्रांनो, भाऊ बहिणींनो, आज एक आपण तुमच्यासाठी जुगाड व्हिडिओ घेऊन येत आहे. तरी तुम्ही पद्धतशीर लक्ष देऊन एकदम ऐका आणि मी कसं करतोय ही तुम्ही बघा. आत्ता आपल्याला सुरुवातीला हो का, आत्ता आपल्याला ही घ्यायची आहेत. हो का, ही आपली शिगडी, ही शिगडी आणि हो का ही बर्नर हे का, ही बर्नर हो का. आता ही बघा, आता ही बर्नर, आता ही लोक समधी म्हणतात साफ होत नाही, साफ होत नाही म्हणतात. मग आपल्याला ही साफ करून दावायचंय, कसं साफ होत नाहीत हे आपण बघूयात. आता आपण भरपूर व्हिडिओ ही बघितलेले आहेत बर्नरचं, तर आपल्याला आता ही साफ करायच्यात, एकदम क्लिअर एकदम करणार आपण बर्नर साफ. बघा आता तुम्ही, हो का, आता ह्या आपल्या शिगडीचा बर्नर आहे बघा. हो का, या शिगडीचा ही बर्नर आहे आणि हे आपल्या दुसऱ्या गॅसच्या शिगडीचा बर्नर आहे. तर आता आपल्याला बघा ही सुरुवातीला आता बर्नर आपल्याला ही साफ करून घ्यायच्यात. बघा, ही आपली शिगडी आहे, ही शिगडी, हो का, ही बर्नर आहे. मग आपल्याला आता ही दोन्हीही बर्नर व्यवस्थित साफ करून घ्यायच्यात. तर तुम्ही आपला व्हिडिओ आत्ता हो का चालू करूया आपण. मग हे बघा ही बर्नर, आता ही बर्नर कितीही काळे कुट्ट झालेले असतात, काय लोखंडी असतात, काय पितळाचं असतात. मग आपण ह्या बर्नरला आत्ता साफ करायला सुरुवात करणार आहे. मग आता हो का, आता आपण चालू करतोय, तुम्ही आता ही बघू शकता. हो का, आता आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे ती म्हणजे हो का गरम पाणी. हो का, हो का, आपल्याला एवढं पाणी घ्यायचंय सुरुवातीला, गरम पाणी आहे. मग बघा आता आपल्याला ही बर्नर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा आपल्याला हे असे दोन्ही बर्नर टाकून घ्यायचे आहेत. पाणी आपल्याला कमी पडतंय, पाणी जास्त घेऊया. बघा असं एवढं पाणी घेऊन, बघा एवढं गरम पाणी आहे. बघा आता आपण हे दोन्ही बर्नर पाण्यामध्ये टाकून घेतलेले. मग आपण आता ह्या पातेल्यामध्ये टाकून घेऊ, ह्याच्यामध्ये बारीक पडायला लागले. बघा, हे गरम पाणी आपण एवढं केलेलं आहे बघा. तर आता आपल्याला सुरुवात करायची आहे आपल्याला व्हिडिओला. आता तुम्ही फक्त आता व्हिडिओ कसा करतोय ही मनपूर्वक बघा, तुम्ही लक्ष देऊन बघा. आता बघा आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे म्हणजे इनो. बघा हे आपल्याला इनो घ्यायचा आहे सुरुवातीला. बघा आपल्याला सुरुवातीला इनो घ्यायचा आहे. आपण भरपूर व्हिडिओ असं बघितलेले इथं युट्यूबला, सर्व म्हणतात शिगडी निघती निघती शिगडी, म्हणून म्हणलो आपल्याला बी आता शिगडी काढायचीच आहे. आपले बर्नर साफ करून घ्यायच्यातच.
बघा, आपण इनोची एक पुडी, अखंड पुडी टाकलेली. आत्ता आपल्याला बघा, या अखंड पुडी टाकलेली. बघा, आता इनो टाकलेला आहे, इनो टाकलेला आहे. मित्रांनो, ताईंनो, आपल्याला ही बर्नर एकच नंबर काढायच्यात बघा. आता बर्नर कसं निघणार आहे तर एकच नंबर, तुम्ही आता फक्त पाहत राहा. इनोचा आता इनो टाकलेला आहे आपण. बघा, आपल्याला आता दुसरी गोष्ट म्हणजे लिंबू टाकून घ्यायचंय. बघा, आपण लिंबू कापलेले आहे. बघा. बघा, आपल्याला हे लिंबू टाकायच्यात, अखंड लिंबू टाकायचं, कारण पाणी आपल्याला एवढं लागतंच आहे, कारण हे बर्नर दोन्ही बुडलेलं पाहिजेत ना. बघा, आपण आता ही दोन्हीही बर्नर आतमध्ये टाकून लिंबू आणि सोडा टाकलेला आहे. मग आता आपल्याला आणखी एक वस्तू टाकायची. आता ही लिंबू सोडा टाकलेला आहे. आता आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे अहो, आता ही लिंबू टाकायचं ते आपल्याला नमक टाकायचंय. लिंबू टाकून झालेलं आहे. तो का एक चमच पर आपण लिंबू टाकत आहे याच्यात. बघा, ही लिंब आपण नमक टाकून घेतलेले आहे. बघा, टाकूच नमक समजा. आता याला आपण थोडे वेळ झाकून ठेवूया. तर मित्रांनो, ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते तुम्ही बघा. आता आपण लय व्हिडिओ बघितलेले आहेत यूट्यूबला. मग आपल्याला काय करायचंय, आज ही बर्नर किती क्लिअर होतोय ही बघायचंय. बघा, ही आपली शिगडी, बघा, ही शिगडी या, ही शिगडी या, बघा, ही शिगडी अशी व्यवस्थित आहे बघा. बघा ही शिगडी. मग हिचा एक बर्नर घेतलेला आहे आपण, आणि आपण स्वयंपाक बनवतो त्या आतल्या घरातल्या तिचा एक बर्नर घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ह्याचा बर्नर किती निघतोय आणि ह्याचा आपल्या गॅसचा त्याचा बर्नर किती निघतोय हे बघायचं आहे आपल्याला. त्याच्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवत आहे. चला, आता आपण आता याला 5 मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला. मग 5 मिनिटं ठेवायचंय, तोपर्यंत आपण तुम्हाला एक हुमान सांगणार आहे. ते हुमनाचं आपल्याला कमेंट करून उत्तर हे द्यायचंय. तर हे हुमान असं आहे, तुम्हाला मी सांगतो. पहिले आपल्याकडे TV, mobile ही काय नव्हतं. त्या टायमाला म्हातारी माणसं, आमचं जुनी माणसं पहिली काय म्हणायची, हुमणं ही खेळायची टाइमपास म्हणून. तसं आपण आता टाइमपास म्हणून आपल्याला ही गार पाणी होईपर्यंत एक तुम्हाला हुमान सांगतो. ती हुमान म्हणजे असं आहे की तुम्ही मला कमेंट करून उत्तर दिलंच पाहिजे. हो का, आता हुमान सांगतो तुम्हाला. आधी लाल लाल मग गोल गोल मग थय्यांग थय्यांग. ह्या हुमानाचं तुम्ही मला उत्तर कमेंट करून दिलंच पाहिजे. मग तुम्हाला मी धन्यवाद बोलन किंवा नमस्कार म्हणेन. तर आपल्या हुमनाचं उत्तर तुम्ही द्यायचं आपल्याला. तुम्हाला हुमान कसं वाटलं मला कमेंट करून सांगायची. चला, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. हो का, आपण हे टाकून घेतलेलं आहे. बघा, याचा असर किती झालेला आहे बघा. हो का, नमक, लिंबू आणि विनो असं आपण याच्यात टाकलेले आहे. आत्ता बघा तुम्ही, ह्याला आपण घासून काढल्याच्या पुढं किती चकाचक निघतंय हे तुम्हाला दावतो. बघा, आपण आता बघा ही सुरुवातीला शिगडी घेतलेली, बघा ही बर्नर घेतलेला आहे आपण. आता हे बर्नरनी किती निघत आहे आपण बघूया. आपण तर हा ह्याला क्लिअरच काढणार आहे. हो का, आहे का, कसा निघायला लागलेला आहे हे बघा. ही एकच नंबर बर्नर निघतो. हो हे बघा, आता आपल्याला आता ही बिजू घातलेली आहेत ना दोन्ही बी, दोन्ही बी आता आपल्याला असंच राहून द्यायचं आहे. हो का, आता आपल्याला ही व्यवस्थित साफ करण्याकरता ती घ्यायचंय म्हणजे हो का आपल्याला शॅम्पू पुडी घ्यायची आहे. हो का, ही शॅम्पूची पुडी घ्यायची आहे आपल्याला. आता ही पुडी आपण फोडून घेऊ. हो का, इथं बघा, हो का, हे शॅम्पू आपण एका साईडला काढून घेतलेला आहे परातीमध्ये. हो का, आपण एक पुडी अख्खी फोडून शॅम्पूची परातीमध्ये घेतलेली आहे. आपल्याला त्यासाठी एक लागणार आहे तो म्हणजे ब्रश. हा आपल्याला ब्रश लागणार आहे. तर आपल्याला ताईंनो, तुम्ही हा आपल्याला आपण स्वयंपाक ही बनवतो, काळा कुट्ट एकदम होतोय.
बर्नर का मग त्याच्यामुळं आपल्याला ह्याला आता साफ करायचं एकदम. आपण ही स्वयंपाक ही करून कितीही दिवस झाले तरी बघा, ह्या जे आपली होल आहेत ना, ही होलं ह्याची काय काय ठिकाणी अशी वेल्डिंग झाल्यासारखी होतात काही काही ठिकाणी. त्याच्यामुळं आपल्याला कमी अग्नी जाळ म्हणलं तरी मिळतो बघा. बघा ही कशी कमी कमी वाटते. तेव्हा आता ही आपण घातल्यामुळे ह्या पाण्याने ह्याच्यावर इतका परिणाम होतो की बोलायचंच काम नाही बघा. बघा आता तर आपल्याला हे आता सुरुवातीला बघा आपल्याला ह्याच्यामध्ये बर्नर काढून घ्यायच्यात. बघा आता थाळीमध्ये आपण बर्नर काढून घेतलेले आहेत. बघा आता हे बर्नरला आपण आता हे शॅम्पू लावून घेऊया. बघा. असं चकाचक निघतात ना बर्नर की बघा तुम्ही. आपल्याला लावून घ्यायचं आहे अगोदर समजा भरपूर. आपण भरपूर व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की बर्नर निघतात. मग आज आपल्याला त्याची आपल्याला परीक्षाच घ्यायची आहे, किती बर्नर निघतोय ती. हे पहा, बघा आता आतली साईडने आपल्याला चोळून घ्यायचं आहे असंच, कारण ही होलं असतात ना, ही ब्रशनी व्यवस्थित निघतात, त्याच्यामुळं आपल्याला जाळ ही व्यवस्थित लागतो. एकदम चकाचकच निघणार आता हे. ही पहा, बघा कसा निघायला लागलेला, हो किती घाण निघायला लागलेली आहे. तर मग आपल्याला ह्या दुसऱ्याला लावून घ्यायची. काळं कुट्ट झालेलं आहे ते एकदम. ह्यात जास्त फायदा करतं म्हणजे नमक, नमकनी फायदा करतो. इनो ही मिक्स झाल्यामुळं नमक जास्त फायदा करतो.
बघा, आपण आता ही दोन्ही बाजूला लावून झालेले आहे. आता आपल्याला 2 मिनिटं आपल्याला असंच ठेवून घ्यायचंय. बघा, आपल्याला 2 मिनिटं असं ठेवून घ्यायचंय आणि परत आपल्याला याला पुसून घासायचंय. मग तुम्ही बघा, हो का किती काळं घाण निघती बघा, हे का. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बनवत आहे कारण आपल्याला आज बघायचंच आहे किती बर्नर साफ होतोय ती. आज आपल्याला ही बर्नर साफच करायचा, एकदम क्लिअरच झाला पाहिजे. तेव्हा मित्रांनो, आपण व्यवस्थित एकदम घासून हे घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्या सामान ही भरपूर आपण टाकलेले. तर चला आपण स्वच्छ करायला आणि सुरुवात करूया, कारण आपल्याला लय टाइम वेस्ट मध्ये घालवायचा नाही, टाइमपास करायचा नाही आपल्याला, बर्नरच फक्त काढायचा आहे. हो का, हे पहा ताईंनो, ही बघा, हे बघा, हे कसा निघायला लागलाय बर्नर. हे बघा, ही बघत राहा तुम्ही आता. हो का, एकदम क्लिअर बर्नर निघायला लागलेला आहे. आपल्याला बी वाटत नव्हतं बर्नर निघत्यात म्हणून, पण आत्ता कळलं आपल्याला हे बर्नर निघत्यात. हे आपल्याला बघायचंच होतं, आपण भरपूर व्हिडिओ बघत होतो ना, पण बर्नर साफ करायचं. आपलं तर हे बर्नर जवळजवळ 2 ते 3 वर्ष झालं गॅस घेतलेला आम्ही, आणि एक बी वेळेस साफ केलेला नव्हता. पण म्हणलं ह्या वेळेस आपण करून बघूया, आपला बर्नर बी साफ होईन, व्हिडिओ बी होईन, आपल्याला कळन बी किती निघतो आणि किती नाही ती. हो का, आपण आता हे बर्नर पद्धतशीर एकदम साफ करून घेतलेलं आहे. हो का. तर आता आपल्याला हो का, हा लिंबू, ह्या लिंबाने थोडं चोळून घ्यायचं बघा. का असं हे लिंबाने ह्या पद्धतीने असं बर्नर चोळून घ्यायचं आहे. आता हा दुसरा राहिलेला आता एक चोळून घेऊया थोडा.
या आतमधली होलं ही खराब झालेली असतात ना, त्याच्यामुळं आपला जाळ व्यवस्थित चालत नाही. त्याच्यामुळं आपण म्हणतो गॅस का उडतो, गॅस का उडतो. गॅस उडण्याचं कारण म्हणजे हो का हीच आहे. ह्याला आपण 2-3 महिन्यातनं अशा पद्धतीने लिंबू, इनो, नमक टाकून शॅम्पू लावून अशा पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचं. हो का, आता हे जवळनं बघा आपण कसा निघायला लागलाय बर्नर. हो का, हे पहा. हो का, आता आपल्याला काय करायचंय, हो का, हे बर्नर, आता ही दोन्ही बर्नर आहेत ना, हो का, किती खराब झालेलं बर्नर होतं, आता कसं निघल्यात बघा. आता धुवून स्वच्छ केलं ना तर तुम्ही म्हणता दादा काय बर्नर काढलं, एकच नंबर बर्नर निघणार. आता हे आपल्याला ह्याला आता धुवून पाण्यामध्ये घ्यायच्यात. मग हे धुवून घेतल्याच्या पुढं तुम्हाला मी दावतो. बघा, आता हे आपण बर्नर पाण्यामध्ये टाकूया. आता आपण हे पाणी केलेलं होतं ना, त्यातच आता हे बर्नर टाकून घेतलेले आहेत. हो का, बर्नर किती किती व्यवस्थित निघल्यात बघा. हो का, हो का, मला पण वाटत नव्हतं बर्नर इतकं व्यवस्थित निघतात म्हणून. हो का, हे का, हो का, ही बघा, ही पहा, हो का, एकदम क्लिअर असलेल्या जाळ्या जुळ्या झालेल्या असतात ना, ती काजळी चाललेली एकदम ही व्यवस्थित निघते. आणि ही बर्नर आता इतकं व्यवस्थित चालतात ना. मग आता आपल्याला ही पुसून घ्यायच्यात बर्नर, आपण आता पुसून घेऊया. कपड्याने व्यवस्थित साफ करून घेऊया. बघा, एक झालेला आहे आपला साफ करून. हो का, आपले हे आता दोन्हीही बर्नर साफ करून झालेले आहेत. हो का, कसं वाटतात बघा तुम्हाला बर्नर. हो का, एकदम व्यवस्थित निघालेत बर्नर. हे का, हो का, आणि तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून मी दावतो. हो का, हे बघा, आता हे बर्नर लोखंडाचा असो किंवा पितळाचा असो, ही लोखंडाचा असो किंवा पितळाचा असो, ही बर्नर कितीही आपण चोळलं आणि कितीही घासलं आणि कितीही इनो टाकला आणि कितीही नमक टाकलं तरी कवाच शक्यतो असे निघत नाही. कारण ही बर्नर म्हणजे गॅसवरती अग्नीवरती जळलेलं असते, एकदम काळं हाय उब लागून लागून त्याला काळं झालेलं असते. ही बर्नर शक्यतो कवाच निघू शकत नाही. कशात बी टाका तुम्ही, ऍसिडमध्ये टाकलं तरी पण निघू शकणार नाही. पण आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा होता आणि कसं निघत येतं ही बघायचं होतं, ह्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बघितला, बनवला. मग ताईंनो, ही ह्याला काहीच गरज नसती का असं आपलं हे करायची, स्वच्छ करायची आणि काय. या अग्नीने पद्धतशीर स्वच्छ होतो, व्यवस्थित होतो. बघा, ह्याच्या पुढं काळं असतं, हे पहिलंच राप झालेलं आहे ना, हे निघलेलं असतंय. तेव्हा आपण ह्याला व्यवस्थित कवा तरी आपलं साफ केलं ठीक आहे, कवा तरी साफ केलं ठीक आहे, ह्याला काहीही गरज लागत नाही. पण आपण म्हणतो बघूया बघूया बघूया, मग आपण हे बघितलंय. पण हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून तुम्ही सांगायचं, लाईक करायची, शेअर करायचं, सबस्क्राईबर करायचं. आणि आपण मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला होमान विचारलेलं आहे, त्या होमानाचं आपल्याला उत्तर द्यायचं. आणि दुसरा व्हिडिओ आपण 2 दिवसातच तुम्हाला घेऊन येणार आहे. तरी आपला व्हिडिओ एकही सोडायचा नाही, बघत राहायचं. आपल्याला तर आपण तव्याचा व्हिडिओ कसा बघितला होता, नका का निघा ना तवा, पण आपण व्यवस्थित आपदून बघतो. मग तसंच आपण ह्या बर्नरला बी भरपूर आबादलोय, तरी एवढ्याच्या पुढं काय हा बर्नर निघू शकत नाही. धन्यवाद, नमस्कार.